मित्रांनो, खूप जबरदस्त साईजचे मासे मिळालेत आम्हाला. तर याच्यातलाच एक मासा आपण कट करणार आहोत आणि त्याच माशाची एक भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. तर पकडलेल्या माशांपैकी एक मासा आपण कट करून घेतला आहे आणि याचीच आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मोठ्या आकाराच्या 3-4 मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहेत. त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो हेही कापून घेतलेला आहे. सर्वात आधी हळद घेतली आहे मित्रांनो. त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर, कांदा मसाला, गरम मसाला, संडे मसाला, अशा प्रकारे सर्व मसाले एकत्र करून घेतलेत. एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यात सर्वात आधी तेल टाकून घेतलंय. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकलाय. त्यानंतर त्यामध्ये मोठ्या आकाराच्या उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकून घेतल्यात आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा अख्खा कापलेला टोमॅटो टाकलाय. हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचंय, जेणेकरून हे टोमॅटो, कांदा आणि मिरच्या चांगल्या प्रकारे शिजतील.
त्यानंतर यामध्ये सर्व मिक्स केलेले मसाले टाकलेत आणि ते एकदम परतून घेतले. सर्व मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये माशाचे तुकडे टाकायचे आहेत. माशाचे तुकडे यामध्ये टाकल्यानंतर हे परतून घ्यायचे, जेणेकरून सर्व माशाच्या तुकड्याला मसाला एकदम व्यवस्थित लागतो. त्यानंतर थोडा वेळ हे झाकून ठेवायचं आहे. हे फक्त 5 मिनिटापुरतं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर एकदा परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
होय ना हो, मला ध्यानातच नाही, माका ती उतरी पडती उभा.
अरे हो.
याला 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 याला.